ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आपले जे शरीर आहे, मानवाचं जे शरीर आहे, हे पंचमहाभूतापासून बनलेलं शरीर आहे. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि आपण त्यांना पंचतत्वामध्ये विलीन केलं, अशी जी आपण वर्तमानपत्रातून बातमी ऐकतो किंवा टीव्हीवरून पंचतत्वामध्ये विलीन झाले अशी बातमी ऐकतो, ते पंचतत्व म्हणजे हवा, पाणी, आग, आकाश आणि पृथ्वी. हे जे पाच तत्व आहेत, या पाच तत्वांचे आपसामध्ये कधीही जमत नाही. हे जे तत्व आहेत, आपणास माहीत आहे, हे एकमेकाच्या विरोधात नेहमी राहतात. आग लागली, आगीला पाणी विझवते, आगीचं आणि पाण्याचं जमत नाही. जी हवा आहे त्या हवेला आकाश गिळंकृत करते, पृथ्वीचा नाश पाणी करते. ते एवढे एकमेकाचे कट्टर शत्रू आहेत, परंतु भगवंताच्या आज्ञेनुसार, परमपिता परमेश्वराच्या आज्ञेनुसार ते आपल्या शरीरामध्ये एकत्र नांदतात. आपणास हे जे शरीर दिलेले आहे ते शरीर त्या परमपित्या परमेश्वराची अनमोल देण आहे. मग आपल्या शरीरामध्ये कधीच एकमेकाचे न पटणारे पंचतत्व जर आनंदाने वावरत असतील, एकमेकांचे कट्टर शत्रू असताना सुद्धा ते आनंदाने वावरत असतील, तर मग आपण एकमेकाशी विनाकारण वैर का ठेवावे आणि ते बाळगण्याचे कारण सुद्धा काय? म्हणून मानवांनी सर्वासोबत वात्सल्याची, प्रेमाची भावना ठेवा, कारण हे जीवन फार सुंदर आहे. हे जीवन सुंदर जगण्याचा प्रयत्न करा. मनुष्याचे जीवन हे सुगंधी अगरबत्तीसारखे आहे. ज्या वेळेला अगरबत्ती जळते तोपर्यंत ती सुगंध देते. नंतर तिची राख होते. म्हणून मनुष्याने पण जिवंत असेपर्यंत सुगंधी अगरबत्तीसारखे आपल्या वागण्यातून, आपल्या वर्तनातून सुगंध दरवळत राहावा. म्हणून ही आपली जी वाणी आहे त्या प्रेमरूपी वाणीने प्रत्येकाशी सौजन्याने वागून आपल्या वागणुकीचा, आपल्या प्रेमाचा जो सुगंध आहे तो त्यांच्यापर्यंत कसा पोहोचेल यांचीही काळजी घेतली पाहिजे. कारण सुगंधी अगरबत्तीला तयार करणारे आपण आहोत, मग आपणच वाईट का वागायचे? म्हणून सुगंध हा चांगल्याच वस्तूचा येत असतो. मानवाचे पण तसेच आहे.
आपण ज्ञानार्जन करून सुगंधी अगरबत्तीसारखे सुगंध दरवळत ठेवण्यासारखे जीवन जगावे आणि वाईट अविचारी विचारी व्यक्तीच्या विचारापासून दूर राहून आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्यावे आणि जीवन, आपलं जे जीवन आहे, सफल करून घ्यावे. कारण आपण म्हणतो उद्या पाहू, परंतु कल किसने देखा है. उद्याचा दिवस आपण पाहू किंवा नाही हे आपणास माहिती नाही. म्हणून जेवढे चांगले करता येईल आणि जेवढं सुंदर जीवन जगता येईल ते जगण्याचा प्रयत्न करा. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.